आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
धुळे तालुक्यातील नेर येथील जिल्हा परिषद शाळा महादेव वस्तीत विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, शिक्षक, मुख्याध्यापक यांच्या उपस्थितीत आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. योग दिनाचे महत्त्व शाळेतील शिक्षक रामभाऊ पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकातून सर्वांना पटवून दिले. वॉर्म अप कृती न्हाऊ माळी, योगेश कोळी यांनी घेतले. त्यानंतर बैठे स्थितीतील तसेच उभ्या स्थितीतील विविध योगासने शाळेतील मुख्याध्यापक विनोद कुवर, अनिल साळुंखे यांनी विद्यार्थ्यांकडून करवून घेतले. विविध आसन प्रकारात सुखासन, पद्मासन, मकरासन, ताडासन, वृक्षासन, शालभासन, भुजंगासन, सूर्यनमस्कार इत्यादी तसेच प्राणायाम, अनुलोम विलोम, भस्त्रिका याचे देखील प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले आणि विद्यार्थ्यांकडून देखील करून घेतले. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी दैनंदिन जीवनात योगासनाचे महत्त्व यावेळी मुख्याध्यापक विनोद कुवर यांनी पटवून दिले. यावेळी उपस्थित विद्यार्थी, माजी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांनी विविध आसने करून योग दिनाचा आनंद घेतला. कार्यक्रमावेळी मुख्याध्यापक विनोद रामभाऊ पाटील, नानू माळी, अनिल साळुंखे, योगेश कोळी, विकास सोनवणे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सोनल भदाने, पिंटू पवार, शोभा पाटील, चित्राबाई गायकवाड, ललिता अहिरे, कल्पना पवार, सुवर्णा भदाने, रंजना साळवे, रवींद्र सोनवणे, शिवाजी पाटील इत्यादी पालकवर्ग देखील उपस्थित होते. प्रतिनिधी दिलीप साळुंखे, धुळे तालुका.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.